Bigg Boss Marathi season टूचा विजेता शिव ठाकरेने बिझनेस क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आहे. त्याने स्वतःचा बी रिअल हा डिओ ब्रँड लॉन्च केला आहे. या लॉन्चच्या वेळी शिवचे सर्व मित्रमैत्रिणी उपस्थित होते. मात्र वीणा जगताप या सेलिब्रेशनमध्ये उपस्थित नव्हती. तसेच तिने सोशल मीडिया अकाउंटवरून त्याच्या ब्रँडबद्दलची कोणतीही माहिती शेअर केलेली नाही. त्यामुळे आता शिव आणि वीणाचा ब्रेकअप झाला आहे का, अशी चर्चा सगळीकडे होते. तर दुसरीकडे वीणा सध्या आई माझी काळूबाई या मालिकेच्या शूटिंगसाठी सातारामध्ये व्यस्त आहे. त्यामुळे खरंच त्या दोघांचा ब्रेकअप झाला आहे की नाही हाच प्रश्न सगळ्यांसमोर पडलाय. दरम्यान बिग बॉस सीझन टूमध्ये शिव आणि वीणाच्या प्रेमाचे सूर जुळले. या शोनंतर सुद्धा शिव आणि वीणा ही जोडी खूपच चर्चेत राहिली.